भंडारा तालुक्यातील पेट्रोल पंप ठाणा येथे जवाहरनगर रोडवर दिनांक बारा मार्च रोजी रात्री आठ वाजताच्या दरम्यान भरधाव मोटरसायकल स्वार विरुद्ध दिशेने जाणाऱ्या कारवर आदळला. त्यात कारच्या काचा फुटून दुचाकी स्वार फुटबॉल सारखा कारच्या छतावर पडला. सदर अपघात दुचाकी स्वारासह कारमधील सहा वर्षीय मुलगी जखमी झाली. पेट्रोल पंप ठाणा येथील दुर्गेश किशोर लांजेवार हा आपल्या मोटरसायकलने परसोडीकडे जवाहरनगर रस्त्याने जात असताना गावातच जवाहरनगरकडून विरुद्ध दिशेने येणारी कार क्रमांक एम एच चाळीस सी एच अडुसष्ट अकरा या कारवर आदळला. यात दुचाकी स्वार दुर्गेश लांजेवार हा फुटबॉल सारखा उडाला. त्यात तो गंभीर जखमी झाला तर कारमधील मुलगी जखमी झाली. अपघात घडताच आजूबाजूच्या लोकांनी धाव घेऊन जखमींना उपचाराकरिता रुग्णालयात पाठविण्यात आले. जखमींची प्रकृती धोक्याबाहेर असल्याने सांगितले जात आहे. सहा वर्षीय जखमी मुलीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. मोटारसायकलचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. कार जवाहरनगर येथील ठाकरे नामक व्यक्तीची असून अन्य लोक सुरक्षित असल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगितले जात आहे.
चेपक चेपक. तो बहुत स्पीड नाही असेल तो टू व्हीलर वाला आहे. इथंच तो पडून राहिला असेल म्हणून एवढा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.